माझे बाबा स्वर्गीय जगदीशजी ग्वालबंशी हे नेहमी प्रभागामध्ये दुचाकीने फिरून लोकांचे सुखा दुःखामध्ये आणि विकास कामामध्ये ते अ, नेहमी उपस्थित होत होते आणि मला मोठ्या गाडीनं फिरणे शोभतही नाही, म्हणून मी अ, आम माणूसही बनून अ, मला तेच अ, पसंत आहेत.
पश्चिम नागपुरातील प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार विक्रमजी ग्वालबंशी आहे. त्यांची चर्चा नेहमी असते की ती दुचाकीनं नेहमी सतत नागरिकांच्या समस्या दूर करत असतात. लॉकडाऊनच्या काळात सुद्धा त्यांनी अनेक नागरिकांसोबत संवाद साधून घराघरापर्यंत पोहोचून त्यांनी संवाद साधला. इथपर्यंतच नाही थांबले तर त्यांनी ऑनलाईन कशा पद्धतीनं तक्रारी केल्या जाते याच्यासुद्धा म्हणजे त्यांनी श्रेय न घेता नागरिकांना स्वतः ऑनलाईन पद्धतीनं कसं काम केलं जाते हे त्यांनी सुद्धा म्हणजे जनतेला करून दाखवलेलं आहे. आपल्यासोबत ते उमेदवार या ठिकाणी आहे. विक्रम भाऊ, तुम्ही दुचाकीनी प्रवास केला पूर्ण प्रभागात, ऑनलाईन पद्धतीनं कशा तक्रारी करायच्या हे सुद्धा तुम्ही सांगितलं आणि त्याच्यासुद्धा म्हणजे तुम्ही श्रेय सुद्धा नाही घेतलेलं आहे आणि तुम्ही उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. काय सांगणार आहात?
माझे बाबा स्वर्गीय जगदीशजी ग्वालबंशी हे नेहमी प्रभागामध्ये दुचाकीने फिरून लोकांचे सुखा दुःखामध्ये आणि विकास कामामध्ये ते अ, नेहमी उपस्थित होत होते आणि त्यांनी खूप मेहनतीनं हे जे नगरसेवक ते चार चारदा निवडून आले, तर ते त्यांचं एक ते अ, हे होतं, स्टाईल होतं त्यांचं. म्हणून मी आम नागरिकांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि त्यांची जी समस्या आहे त्याचं निराकरण कसं करता येईल हे माझा नेमकं म्हणजे अ, प्रयत्न असते की मी एक सार्वजनिक जीवनामध्ये नागरिकांच्या कसं काही बदलाव आणू शकतो, त्यांना काय काय मी लाभ आपल्या वतीने मेहनत करून देऊ शकतो आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासाकरिता मी काय करू शकतो, हाच प्रश्न नेहमी माझ्या दिमागामध्ये चालू असते. म्हणून मी दोन दोन चाकीनं फिरून, कारण की अ, प्रभागात पाच पाच सहा सहा स्लम वस्ती आहे, लहान लहान गल्ले आहेत, मोठ्या गाडीनं आपण जाऊ शकत नाही आणि मला मोठ्या गाडीनं फिरणे शोभतही नाही, म्हणून मी अ, आम माणूसही बनून अ, मला तेच अ, पसंत आहेत.
पोटनिवडणुकीत सुद्धा जनतेने तुम्हाला कौल दिला होता, पण लॉकडाऊन लागला, तुम्हाला फारसा वेळ मिळाला नाही काही कामं करण्याकरिता. ते त्या कामाचा कशा पद्धतीने तुम्ही भर काढणार आहात आता निवडून आल्यानंतर?
माझ्या बाबाच्या मृत्यूनंतर दोन हजार एकोणीस वीसमध्ये पोटनिवडणुकीमध्ये मला खूप लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं होतं. त्याचप्रमाणे नागरिकांची अपेक्षाही होती, पण अ, दहा जानेवारी दोन हजार वीसला मतदान झालं आणि लगेच मार्चमध्ये कोरोना आला होता.
मार्चमध्ये कोरोना आला आणि एक वर्ष आम्हाला फंड काही भेटलं नाही, तरी दीड दोन वर्षाचे जे कालावधी भेटला त्यामध्ये आम्ही खूप विकास काम केलं. आणि मागचे जे चार वर्ष माजीमध्ये गेले तरी आमच्या लोकांना आम्ही हे कळू दिलं नाही की आम्ही नगरसेवक सध्या नाही, आम्ही नगरसेवक आहो असंच म्हणून आम्ही त्यांचं काम केलं आतापर्यंत आणि त्यांना आमची नगरसेवकाची कमी अशी कधी भासू दिली नाही. आमच्या प्रभागात खूप काम केले, ते आता जनता निवडणुकीमध्ये आम्हाला ते रिझल्टमध्ये सांगणार आहे.
अ, नक्कीच या ठिकाणी अ, विक्रमजी अ, ग्वालबंशी यांची आई सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे.
बस मैं यही, मेरा आशीर्वाद है विक्रम के साथ में। मैं यही चाहती हूँ, जो दो हज़ार दो हज़ार बीस में जो इलेक्शन हुआ, उसके बाद में नौ मतलब नौ जनवरी को विक्रम का पद ग्रहण हुआ और बाईस जनवरी से कोरो बाईस फरवरी जनवरी से कोरोना आ गया था। फरवरी फरवरी से फरवरी से दो फरवरी में इलेक्शन हुआ, नौ जनवरी को पद ग्रहण हुआ, बाईस फरवरी को कोरोना आ गया। उसके बाद में विक्रम कोरोना में जो भी इसने मदद किया है वो हमारी जनता बताएंगे, हम नहीं बता सकते अपने तरफ से। और मैं यही कहना चाहती हूँ कि जो तीन साल से महानगर पालिका से जो भी मतलब हमारे रुके हुए काम है, ये अब विक्रम पे पूरी जिम्मेदारी है कि जनता की सेवा पे पूरा खरा उतरना चाहिए विक्रम ने। मैं यही कहना चाहती हूँ और अपने शब्दों को विराम देती हूँ।
अ, तर अ, नक्कीच अ, विक्रमजी ग्वालबंशी यांनी सतत जनतेसोबत संपर्क ठेवला. लॉकडाऊन कोरोनाच्या काळात सुद्धा म्हणजे थेट घराघरापर्यंत पोहोचण्याचं त्यांनी काम देखील केलेलं आहे. HIND BHARAT DIGITAL करिता मी श्याम देशकर, नागपूर.